माझे नाव तिलोत्तमा मोहन साळवी. माझ्या कवितेचे शीर्षक आहे धरणी पावसाची प्रीती. धरणी आणि पावसाची प्रीती. शब्दवेल महाविजेता स्पर्धा 2024-25 यासाठी माझी ही कविता मी पाठवीत आहे. नातं आहे प्रीतीचं धरणी आणि पावसाचं. नातं आहे प्रीतीचं धरणी आणि पावसाचं. एकदा पाऊस कोसळला मुसळधार आणि भांडण झालं कडाक्याचं. एकदा पाऊस कोसळला मुसळधार, भांडण झालं कडाक्याचं. केले पावसाने तिच्या रुपड्याचे हाल. केले पावसाने तिच्या रुपड्याचे हाल. धरणीने फुगवले आपले गोबरे गोबरे गाल. धरणीने फुगवले आपले गोबरे गोबरे गाल. तिचा रुसवा बघून पाऊस गेला रागावून. तिचा रुसवा बघून पाऊस गेला रागावून. नाही भेटणार लवकर तुला बस गाल फुगवून. नाही भेटणार लवकर तुला बस गाल फुगवून. वर्ष गेले विरहात व्याकुळ झाली धरणी. वर्ष गेले विरहात व्याकुळ झाली धरणी. पावसा सत्वर ये रे नको रागावू केली मनधरणी. पावसा सत्वर ये रे नको रागावू केली मनधरणी. सुकून गेली तिची काया गेली तिची रया. सुकून गेली तिची काया गेली तिची रया. भोळ्या भाबड्या पावसाच्या मना आली तिची दया. भोळ्या भाबड्या पावसाच्या मना आली तिची दया. प्रेमाने तिच्या मन गेले त्याचे भारावून. प्रेमाने तिच्या मन गेले त्याचे भारावून. जमा केले ढगांना कोसळला भरभरून. जमा केले ढगांना कोसळला भरभरून. आलिंगुनी प्रेमाने रुसवा तिचा काढला. आलिंगुनी प्रेमाने रुसवा तिचा काढला. ओल्या चिंब धरणीचा देह लाजेने तृप्त झाला. ओल्या चिंब धरणीचा देह लाजेने तृप्त झाला. नाही रुसणार बरं कधीच कोसळलास जरी. नाही रुसणार बरं कधीच कोसळलास जरी. अशीच तुझी प्रीती नित राहू दे माझ्यावरी. अशीच तुझी प्रीती नित राहू दे माझ्यावरी. धन्यवाद.